नाव मामा तुमचं?
माझं बालाजी गणपतराव पवार.
तर काय समस्या आहेत आपल्या प्रभागामध्ये?
समस्या म्हणजे आज जवळजवळ मी ते एकोणीसशे त्र्याऐंशीला प्लॉट घेतलेला आहे. त्यावेळेस पासून इथं रस्त्याची सोय नाही, नाल्याची सोय नाही, कशाची सोय नाही इथं. कसे नागरिक इथं काढतेत खड्डे गचके सगळे, जाता येता माणसाचे कंबरडं मोडते, पुन्हा काय काय प्रॉब्लेम होतंय हे कोणीच लक्ष देत नाही. इकडे कोणी येत नाही. कचरा कचरा इथं पडलेला असतंय, नाल्या कोणी साफ करत नाही. पण नगरपालिकेचा टॅक्स भरायला टायमाला भरा म्हणतात, नाही तर नळ कट करीन, हे कट करीन. आणि मला सांगा, आज एवढे सुधारणा होत्या, साध्या लहान लहान खेड्यामध्ये कॉन्क्रीटचे रस्ते आहेत आणि इथं साधे रस्ते न साधे चालायला येत नाही असे रस्ते आहेत. सिटी आहे, उस्मानाबाद शहर आहे, काय उपयोग आहे त्या शहराचा? आज मला सांगा, अं, मोदी तर सांगताय की बाबा सगळं अं, सुख समृद्धी आणि अं, रस्त्याची कामं गडकरी, नितीन गडकरी साहेब सांगते सगळे एवढे अं, व्यवस्था करायला तयार आहेत, सगळे हायवे रोड सगळे झालेत, पण इथं सिटीमध्येच अशी प- असा प्रॉब्लेम आहे. कशामुळं मला सांगा? आज काय प्रॉब्लेम म्हणजे ही सॉल्व्ह करायला पाहिजे ना शासनानं, कुणी लक्ष देत नाही. आणि निवडून यायच्या टायमाला मात्र फक्त येतात आणि आम्हाला निवडून द्या म्हणून सांगतात.
पाणी किती चाललं होतं?
पाणी येतंय चार सहा- पाच सहा दिवसाला येतंय पाणी. घंटा गाडी ये- येते येते चार पाच दिवसाला, दोन तीन दिवसाला येते.
ओपन स्पेस आहे का इथं? म्हणजे लहान मुलांना बाग बगीचा उद्यान वगैरे?
काही नाही, तसलं काही नाही इथे.
हे लाईटीला खांबावर लाईट वगैरे असते का?
हा, आता सध्या चालू आहे, पण लाईटीचा प्रॉब्लेम असा आहे की पूर्ण धाराशिवमध्ये लाईटी संध्या दिवस चोवीस तास चालू असते. कुणी त्याला कुणी वालीच नाही बंद करायला, कारण ही जी लाईट बिल येत आहे ती आमच्या बोकांडी घालतात नंतर. त्याच्यामुळं कमीत कमी त्या सकाळी बंद करणे आणि संध्याकाळी चालू करणे अशी नियोजना करायला पाहिजे शासनानं.